नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही खरं तर भारतातल्या कित्येक लोकांसाठी धक्कादायक ठरली. वेगवेगळे अंदाज वर्तवण्यात आले आणि ते अंदाजसुद्धा फोल ठरले आणि यावेळेला काँग्रेसच्या आघाडीने मात्र नक्कीच भाजपला धोबी पछाड देण्याचा पूर्ण प्रयत्न केला. खरं तर नरेंद्र मोदी यांना विरोध होईल असं कुठेही वाटत नसताना सुद्धा काँग्रेस आघाडीने प्रचंड मेहनतीने ही निवडणूक लढवली आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीने सुद्धा भाजपला खूप टफ दिली आणि या भाजपच्या जागा अठ्ठावीस वरून नऊ आल्या. या जागा जात असताना कित्येक दिग्गज भाजपचे पराभूत झाले आणि अशाच पराभूत दिग्गजांमध्ये एक होत्या पंकजाताई मुंडे. खरं तर पंकजा मुंडे ह्या बीडचा किल्ला मारतीलच अशी सगळ्यांची अपेक्षा होती, परंतु बीड येथील निवडणूक ही खूप टफ झाली. या निवडणुकीला जातीयवादाची किनार लागली. या निवडणुकीला गुंडगिरी, दादागिरी आणि कुठेतरी गैरमतदान या गोष्टींची किनार होती आणि याच निवडणुकीनंतर पंकजा मुंडेंचा पराभव झाला आणि आता या पराभवाचे जे काही वेगवेगळे दुष्परिणाम आहे ते आता समोर यायला लागलेले आहेत. तरुण आत्महत्या करताय आणि म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकूणच बीड जिल्हा म्हटलं की सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं. खरं तर हा माणूस या ग्रामीण जिल्ह्यामध्ये जन्माला आला आणि या माणसाने एका साधारण माणसापासून एक लोकनेता इथपर्यंत मजल मारली. खरं तर भाजपची पाळंमुळं या महाराष्ट्रामध्ये रोवण्यामध्ये, भाजपची पाळंमुळं मराठी मातीमध्ये रोवण्यामध्ये या माणसाचा सगळ्यात मोठा हातभार होता. ज्या वेळेला भाजपचे कुठलेही लोक निवडून येत नव्हते, ज्या वेळेला या मराठी मातीमध्ये भाजपची ताकद नव्हती, त्या वेळेला काही निवडक लोक भाजपला पुढे नेण्याचं काम करत होते. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे गोपीनाथ मुंडे. आणि भाजपला या महाराष्ट्रामध्ये जी काही सत्तेची फळं चाखायला मिळत आहेत या सगळ्यांमागे सगळ्यात मोठं कर्तृत्व होतं ते म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबांचं. आणि या गोपीनाथ मुंडे साहेबांच्या कन्या म्हणजेच पंकजा मुंडे या बीड जिल्ह्यातून पराभूत झाल्या. या पराभूत झाल्यानंतर आता वेगवेगळ्या ठिकाणी काही मुलं आत्महत्या करत आहेत. हा पराभव कित्येकांच्या जिवारी लागलेला दिसत आहे आणि हा पराभव जिवारी लागण्याचं एक मुख्य कारण आहे ते म्हणजे या निवडणुकीला लागलेली जातीय किनार.
खरं तर पंकजा मुंडे म्हणजे वंजारी. बीड जिल्ह्यामध्ये वंजारी समाजाचं वर्चस्व आहे. बीड जिल्ह्यामध्ये वंजारी समाजाची चांगली लोकसंख्या देखील आहे आणि त्याचसोबत इथे आहे मराठा समाज. खरं तर अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं. या आंदोलनावरती लाठीचार्ज झाला आणि तिथून हे आंदोलन पेटलं. या आंदोलनानंतर फडणवीसांची काही वक्तव्य मराठा समाजाला डिवचणारी ठरली आणि तिथूनच सुरू झाला भाजप आणि फडणवीस विरोध. खरं तर पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी जेव्हा मिळाली तेव्हा लोकांना वाटलं त्या इझिली निवडून येतील, परंतु येथे शरद पवारांनी डाव टाकला आणि इथे उमेदवारी आता राष्ट्रवादीकडून मिळाली ती एका मराठा उमेदवाराला. म्हणजे सरळ सरळ इथली निवडणूक ही जातीयवादावरती होणार हे आता जवळपास ठरलेलं होतं. खरं तर मराठा समाजाचंच नव्हे तर बीड जिल्ह्यातील अखंड समाज हा नेहमी मुंडेंवरती प्रेम करणारा होता आणि तरी सुद्धा या निवडणुकीला जातीय किनार लागली. हळूहळू परिस्थिती बदलत गेली. मराठा समाजाचं मतदान जे आहे ते पोलराईज झालं आणि त्याचा फटका कुठेतरी पंकजाताई मुंडेंना बसला असं जरी सगळे म्हणत असले तरी हे पूर्ण सत्य नाहीये. कित्येक मराठा गावांनी आजही पंकजा मुंडेंच्या बाजूने आपला कौल दिला. मग तरी सुद्धा पंकजाताई का हरल्या आणि खरंच पंकजाताई हरल्या आहेत का? तर बिलकुल नाही. पंकजाताई नाही हरल्या तर इथे हरलीये भाजप. पंकजाताई नाही हरल्या आहेत तर इथे हरलेत फडणवीस आणि पंकजाताई नाही हरल्या आहेत तर इथे हरलीये धनंजय मुंडे यांची दादागिरी. खरं तर मराठा समाज किंवा इतर समाजामध्ये एवढा राग निर्माण होण्याची कारणं काय होती? त्यापैकी मुख्य कारण होतं मराठा आरक्षणाला फडणवीसांचा असलेला विरोध किंवा तसं चित्र तरी महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं होतं. याला कारण काय होतं तर भाजपने मराठा समाजाच्या आंदोलकांवरती दाखल केलेले गुन्हे आणि खुद्द मनोज जरांगे यांच्या विरुद्ध बसवलेली एस I T. खरं तर पंकजा ताईंच्या विरुद्ध मतदान नव्हतं झालं, मतदान झालं होतं भाजपच्या विरुद्ध. खरं तर पंकजा ताईंच्या विरुद्ध मतदान नव्हतं झालं, ते मतदान झालं होतं फडणवीसांच्या विरोधात. आणि खरं तर पंकजा ताईंच्या विरुद्ध मतदान नव्हतं झालं, ते मतदान झालेलं होतं मराठा आरक्षणाच्या बाजूने. आणि म्हणूनच ही निवडणूक जरी वरतून वरतून पंकजा मुंडेंचा पराभव वाटत असली तरी ही निवडणूक पंकजा मुंडेंचा पराभव नसून हा पराभव भाजप, फडणवीस आणि मराठा आरक्षणाला बदनाम करणाऱ्या सगळ्या चेहऱ्यांची ही हार आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे मित्रांनो, बीड जिल्ह्यामधील वातावरण आता सुरळीत करणं हे आपलं काम आहे.
बीड जिल्ह्यामधील जातीवाद संपवणं आता हे सगळ्या तरुणांचं काम आहे आणि बीड जिल्ह्यामधील तरुणांना नैराश्य येणार नाही याची काळजी घेणं सुद्धा हे आपलंच काम आहे. खरं तर मोठमोठे नेते घरी भेट देतील, सांत्वन देखील करतील, परंतु आपण जेव्हा या परिस्थितीमध्ये जात असतो तेव्हा आपल्यासोबत आपल्या आजूबाजूचे सर्वसामान्य कार्यकर्ते लोक आणि गावातील माणसंच असतात. हे नेते तुम्ही कधी जाणार आहात म्हणून तुम्हाला आधी भेटायला येणार नाही, हे तुम्हाला नैराश्यातून बाहेर काढणार नाही, परंतु आपल्या आजूबाजूची सगळ्या समाजातील जातीतील लोक, आपल्या आजूबाजूचीच लोक आपल्याला पाठिंबा देतील, आपल्याला वर आणतील. फक्त आपल्याला जातीवाद विसरावा लागणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.